तर मित्रांनो बघा, आज काय भाजीचा बेत आहे. आज जरा सण चाललाय वाटतंय आमच्या घरी बी. आज काय सण आहे का काय आपल्या घरी?
ही गाव गाव नसतं.
हा,
हे आपल्या गावाला आहे फक्त.
आपल्या गावाला आहे का?
सणाचा काय संबंध आहे? आपल्या गावची परत आहे.
बर, आज काय वाटीत आहे काय मग?
गाव बाहेर निघतो आज.
कांदा आणि ते कढीपत्ता आणि ते वाटून आमटीचं वाटण चाललंय बघा मित्रांनो.
आमटीचं आहे, आमटीचं. आमटीचं आहे. आता आज इरपळ स्वयंपाक करायचा आणि 5 वाजता लक्ष्मीआईकडे जायचं बघ.
हा, स्वयंपाक घेऊन.
स्वयंपाक घेऊन जायचं, तिची पूजा करायची, नारळ उदबत्ती करायची आणि परत मग तिथं जेवायचं.
हा हा हा, सवाष्णी जेव घालायच्या.
जेवायचं, सारा गाव जातो तिथं.
हा हा हा
सारा गाव गेल्यावर जेवायचं आणि यायचं माघारी.
हा हा हा,
आज इरबळ ह्यो कुठं आहे.
असं आहे का?
हा, म्हणजे काय आजचं आहे काय हे?
हा,
पिढीना पारून आलंय महागूनच.
बघ आहे का?
मग काय नवीन असतं काय कुठं?
हा हा हा
आता हे वाटायचं म्हणलं म्हणजे पुरण शिजत आहे ना.
हा,
पुरणातली डाळ आणली बघी.
पूर्णातली डाळ आणली होय, आमटीला वाटून घालाय.
आमटीला लागतीच ना. हा, आता एक वाटीत आहे मी त्यांना मग कडवीत आणि दाव आता हे काही.
हा, ही काय वाटून आता आमटी कडायला टाकायची अजून.
हा, मग कांदा घातल्याशी काळी कशी होईन आमटी?
काळे ना चव बी येत नाही ना कढीपत्त्याचा, त्याचा चव रस उतरतो अर्क.
ती आमटी असती. आता इथं काय घरात खायची नाही आमटी, तिथं 100 माणसात जायचे.
हा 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 हा
त्याची घे, त्याची घे, त्याची घे, त्याची घे, कुणाची कसली, कुणाची कसली, म्हणून जरा घासू घासूच करावं लागतं.
हा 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 हा, चालते चालते चालते. आहे का?
हा, लापा लोपा नाही जमत.
चालतंय, कढी आणि अजून मस्त पैकी.
हा, कडवा टाकावा मग जाऊ त्यांना.
हा, कडवायला टाकायची.
आणि
हो का मित्रांनो, आमटी आता कडायला टाकायची, तुम्हाला दाखवतो मस्त पैकी झणझणीत. आता हो का तेल टाकलंय.
तेल टाकलंय आणि खोबरं कुठून आणलंय बघ फोडणीला.
हा, हो का खूप. हा हा हा, टाका खोबरं आणि लसूण.
खोबरं आणि लसूण लागतो. हा,
हो का आता कसं झणझणीत चाललंय बघा.
आता मग आता तसं नसतं करायला,
एक नंबर काम आहे मित्रांनो.
करावंच लागतं. केल्याशिवाय काय मिळणार आहे का
आयला लय खमंग वास येतोय गड्या आमटीचा आज. आयला लय झणझणीत होती आमटी.
त्यांना? ये म्हणावा.
मित्रांनो, आज आमच्या घरी या तुम्ही बी जेवायला. आज सणाचं आमच्या घरी लक्ष्मी जे सवासणी असतात ना, गाव बाहेर निघतो, गाव बाहेर निघतो.
हा, गाव बाहेर निघतो मग.
गाव बाहेर म्हणजे सर लोक देवापाशी जाऊन सवासणी जीव घालतात बघा, देवाची पूजा करून.
हा, गावात माणूस नाही राहत म्हणा, त्यांना काय माहिती ना आपलं गाव कसं निघतो.
हा हा, आपल्या इकडे गावात तसंच आहे ना, खेड्यामध्ये.
गाव बाहेर निघला म्हणजे सगळ्यांनी गावातून बाहेर निघायचं.
काय मसाला टाकता का?
मसाला आहे, मसाला काळं तिखट.
हा, मसाला टाकता बघा. हा, काळा तिखट.
हा,
आज लय झणझणीत होईन.
काळं तिखट आहे.
ही काय आहे आता बघूयात.
आता ही येळवणी बघ, पुरणातलं येळवणी, येळवण्याची आमटी असते आज.
हा, येळवणी. हा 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 हा, लय चारकानी बरं.
आज लय धनका दिलाय आमटीला मित्रांनो.
हा, येळवण्याची आमटी असती.
हा हा हा
आता येळवण्याची आमटी ना.
हा.
आता योगी कांदा वाटलेला आहे, डाळ वाटलेली आहे,
इकडं कांदा मग पाट्यावर वाटून आणलेलं आहे, डाळ, कांदा, कढीपत्ता मस्त मिश्रण करून आणलंय पाट्यावर.
सगळं. हा, आता हिला तासभर तर कडावं लागत, रशी उतरल्याशी गोड नाही लागत.
हा मग आता कळल्याशिवाय काय. हा हा हा.
हा हो,
ओतलं बघा आता काळं तिखट बी, काळा कांदा वाटून.
काळा आता काळी आमटी होणार.
आपण आमटी आज मित्रांनो अशी झणझणीत होईल ना, वा एकच नंबर. हा आज लय शिकत आहे ती, लय सरकारने भर दिला आमटीला.
अनुष्का, मिठाचं घे मला. आता त्यांना ना गाड्यावर जाऊ बघ आता.
हा कडायचं आता, कडल्यावर चालूच आहे ना कडायला, दाखव ना.
हा, जाऊ दे गाड्यावर जाऊ. मीठ टाकावंच लागेल ना, आणि खाऊन काय करायचं.
नाही मीठ टाकावं लागेल ना.
आज लय बेकारी माझी.
हो का, नमक बी टाकलं त्याच्यामध्ये जरा. बस आता बघा कशी झणझणीत आमटी होती मित्रांनो.
आता काय विचारायचंय आता त्यांना दाव. अनुष्का, अगं यो की आपल्याला आता काय करायचे बघ, कुरवड्या तळायच्या आहे.
हा. हा.
कुरवड्या लागतात ना, मग आता देवाला जायचं म्हणजे कसं.
लागते तर.
हा, लय माणसात जायचं जेवायला, मग ते कुरवड्या करावं लागतं तळायच्या. देव आहे काय कुरवडी, काय नाव घ्यायचं नाही कुरवडीचं, असं टर निघली पाहिजे बाहेर. बघ कुरवडी, याला म्हणतात कुरवड्या. काय बायांच्या कुरवड्या फुगतच नाही ना. त्या कुरवड्या करताना त्याला मेहनत करावं लागते. कुरवड्या फुगायचं असं नसतं, त्याला करतानाच करावं लागतं. काय बायांच्या कुरवड्या चावत सुद्धा नाही निबार. अहो
हा.
काय लागतंय त्याला ग, लय कुरवड्या फुगत दोडा. काय सांगावं तुला आता. आता ही काही भजे करते ना, दिसतात काय ग तुला कुरवड्या?
दिसतात. दिसतात.
हा, भजे बी सारा सारा देते सोडून, त्याला कुठं बसायचं खेळत.
त्याला नाही वाटू लागत मला. तर देवाला जायचं म्हणल्यावर तिला कुरवडी लागती, भज लागती लक्ष्मीआईला. अहो मग नुसतंच कसं जमन?
हा.
काय भज काढते ना आता. लय आहे उमदा असतो, सोपा उमदा नाही ना ह्यो. अगं ह्यो लई सण म्हणजे काय लईच बेकार असतो. इरबळ जेर करतो माणसाला, ही कर ती कर. गुळवणी झालं तर बा आमटी राहते, आमटी राहते तर पोळ्या राहत्यात. अहो
हा.
काय करते मग आता? राहू दे आता त्यांना दावून, आता जेवताना बघतेच ना.
आता काय पोळ्या चालल्या काय?
आता सगळं करून घेतलं मग आता बरा बरा बसायचं का आता?
आता लय बरा बरा लाटीत आहे पोळ्या.
पा बाळ आलेलं आहे.
ठीक आहे, लय सापा सापा किती मोठी पोळी झाली आहे का?
मग आता पोळी बारीक असतात काय आपल्या पोळ्या?
रपा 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 उरकायची काय पुरण इकडं टोपल्यात पोळ्या बी आहे.
आपलं गावरान म्हणजे काय ते नुसतं कात्यावर नसतं आपल्याकडे.
एवढं टाकली तव्यावर भाजायला.
हा मग
आणि चुलीवर अरे त्याच्यामुळं झणझणीतच होतंय ना, पोळी बी फुगती मस्त पैकी.
खमंग भाजू त्यात लाल लाल भाजत बुरा बघायचं ते अजून.
लयच. हा हा हा.
काही एकच काम का आपण?
नाही नाही नाही.
लय मस्त चाललंय पोळ्याचं बी. पोळ्या बी काय पिवळ्या धमक आहेत, पुरण बिरण लय घातलंय त्याच्यातून काय.
पुरण नसलं ना रोटेवानी होत्यात.
हा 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 हा
पुरण गप्पा गप्पाच लागतं पोळ्याला, तवा त्या बका बका फुगत आहेत.
हा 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 हा.
असं नाही ना,
आणि मऊ बी राहतात ना.
मऊ गादीवानी सूप आहे काय ती.
हा हा
त्या रोटेवानी पोळ्या नगभर पुरण, त्याचा काय फायदा आहे?
हा हा हा.
अशी टरार जरी फुगली पाहिजे.
येऊ का कशी फुगली बघा मित्रांनो,
हा हे का
आहे का? मऊ होती एकदम फुगल्यावर.
मग.
बघा असं चाललंय, मस्त स्वयंपाक चाललाय.
हा
तुम्ही पण खायला या मित्रांनो.
या म्हणावं, गाव बाहेर आहे आमचा, गावाच्या बाहेर असतो जेवायला आम्ही.
हा हा हा. चालतं चालतं चालतं. या जेवायला मित्रांनो. आज देवाची पूजा करून आलोय आता. लक्ष्मीआईची हो का भात आहे, आमटी आहे, भजे, कुरडई आहे, पुरणपोळी आहे. मस्त चाललंय जेवण. हो का जवळून दाखवा जरा मित्रांना. गुळणी, पोळे, आमटी, भजे, एकच नंबर काम चाललंय मित्रांनो. या तुम्ही पण जेवायला या मित्रांनो. ठणठणीत चाललंय आता मस्तपैकी एकदम. लय झणझणीत झालं मित्रांनो, एकच नंबर काम आहे. तुम्ही पण जेवायला या मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो, फॉलो करा आणि कमेंटमध्ये सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटतोय. चला मित्रांनो, बाय.